नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
सुंदर आयोजन आहे आणि या माध्यमातनं ज्या प्रकारे आमच्या सगळ्या नागरिकांचा याला प्रतिसाद आहे, अतिशय शिस्तीत आमचे सगळे नागरिक या ठिकाणी या कुस्त्यांचा आनंद घेत आहेत आणि आमच्या समालोचकांनी अगदी खरं सांगितलेलं आहे, हा कुस्तीचा फड आहे. कुस्तीचा फड असल्यामुळे या ठिकाणी शिट्ट्या नाही तर टाळ्या वाजल्या पाहिजेत आणि दंड ठोठावले गेले पाहिजे, दंड ठोकले गेले पाहिजे. मी विशेषतः हिंद केसरी रोहित पटेल आणि विजय चौधरी यांचं मनापासून अभिनंदन करतो की यांनी या आयोजनामध्ये प्रचंड मोठी भूमिका या ठिकाणी निभावलेली आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं देखील आपण स्वागत करूया. आमचे गिरीश भाऊ हे स्वतः देखील एक कुस्तीपटू होते. ज्यावेळी विद्यापीठामध्ये कुस्ती खेळायला मैदानात उतरायचे त्यावेळी तेही चितपटच करत होते. अलीकडच्या काळामध्ये राजकारणातली कुस्ती जास्त खेळतात, पण त्यांनी आता राजकारणामध्येही जोही पैलवान समोर आला त्याला चित केल्याशिवाय कधी सोडलेलं नाही. आणि म्हणूनच गिरीश भाऊ, तुम्ही हे अतिशय चांगलं आयोजन या ठिकाणी केलं, त्याबद्दल तुमचे मनापासून अभिनंदन करतो. आमच्या सगळ्या पैलवानांचं मनापासून स्वागत करतो आणि रामदासजी तडस आणि या कुस्तीगीर परिषदेचे सर्व पदाधिकारी ज्यांच्या नेतृत्वात या भारतामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये कुस्ती जोरात चाललेली आहे, त्यांचंही अभिनंदन करून माझ्या शब्दांना विराम देतो.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.